परिस्थिती माणसाला घडवतही नसते आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नसते. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. आपण मुलांना नेहमी सतत म्हणत असतो की अभ्यास करा म्हणून. पालक सुद्धा मुलांना म्हणत असतात की अभ्यास करा म्हणून. पण त्यांना एकदा हे सांगा की अभ्यास का करायचा. दाखवा त्यांना एखादी लहान झोपडपट्टी आणि दाखवा त्यांना एखादा महल. अनुभव द्या त्या झोपडपट्टीतलं जगणं. चार घरं मागितल्याशिवाय सायंकाळचं पोट भरत नाही असे काही लोक जनावरांचं जीवन जगतात. चार घरं मागितल्याशिवाय सायंकाळचं पोट भरत नाही असे काही लोक जनावरांचं जीवन जगतात. त्या झोपडीत आहे उघडं नागडं फिरून भीक मागत जगतात. कारण तो अडाणी आहे ना, कारण तो अडाणी आहे, तो शिकलेला नाही. आणि बघा तो महल आणि बघा त्या महलातली श्रीमंती स्वतःच्या गुणवत्तेच्या बळावर सुद्धा करता येते. आणि विचारा त्याला, तुला कुठलं जगणं जगायचंय, झोपडपट्टीतलं का महलातलं? तुला कुठलं जगणं जगायचंय, झोपडपट्टीतलं का महलातलं? Knowledge will give you a power, knowledge will give you a power and character will give you a respect. Knowledge will give you a power and character will give you a respect. आजकालची परिस्थिती बघितली तर वडिलांनी मुलाला मोबाईलसाठी 25,000 दिले नाहीत म्हणून मुलाने डायरेक्ट गळफासच केला. अरे काय तुम्ही जगता कशाला? घ्या ना तुम्ही 25,000चा का 50,000चा घ्या, पण बापाच्या जीवावर कसले करता मौज? 50,000चा घेऊन फिरा, बापाला सुद्धा अभिमान वाटेल, माझ्या मुलाकडे 50,000चा मोबाईल आहे, माझ्या मुलाकडे 50,000चा मोबाईल आहे. आयुष्य पडले ना बाकी सगळं करायला. आता वेळ ही फक्त अभ्यासाची आहे, आता वेळ ही फक्त अभ्यासाची आहे. त्या मोबाईलवरच्या रील्स बघून स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नका. त्या मोबाईलवरच्या रील्स बघून स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नका. असं म्हणतात ना, जहाँ इंसान गिर जाता है वहाँ हंसी आती है, जहाँ इंसान गिर जाता है वहाँ हंसी आती है, और जहाँ मोबाइल गिर जाता है वहाँ जान जाती है, जहाँ मोबाइल गिर जाता है वहाँ जान जाती है. आपण जे पेरतो तेच उगल. आपण जर आंब्याचं झाड लावलं तर आंब्याचंच झाड उगेल. आपण जर अभ्यासाचं झाड लावलं तर यशाचेच फळ उगतील. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्याला काय पेरायचंय तर हे इतरांच्या नाही तर आपल्या स्वतःच्या हातात असतं. ते इतरांच्या नाही तर आपल्याला स्वतःच्या हातात असतं. आपले वडील काय करतात, आपल्या मुलांना मोबाईल घेऊन देतात. मोबाईल घेऊन दिल्यावर त्यांना एकदा पण विचारत नाहीत की तू मोबाईलचा कितपत चांगला वापर केलास, काय बघितलंस, गेम्स खेळतोस का रील्स खेळतोस. आपल्या पालकाला आपल्या मुलाबद्दल थोडं पण माहित नाही, याची मला खूप खंत वाटते, याची मला खूप खंत वाटते. Never think, never think I have nothing, never think I have everything, always think I have something and I can achieve anything, and I can achieve anything. मी सहजच एका मुलाला विचारलं, अरे 100 मीटर धावशील का? ते एकटक माझ्याकडे बघत बसला आणि त्याला सगळ्यात आधी प्रश्न काय पडला, 100 मीटर म्हणजे किती? मी म्हंटल, खेळ खेळतोस का नाही? तो म्हंटला, हो सगळे खेळ खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, फुटबॉल खेळतो, क्रिकेट खेळतो. मग मी म्हंटल, दिवसभर का मैदानावरच असतेस का काय? तो म्हंटला, मैदानावर नाही, मी मोबाईल मध्ये खेळतो.
गडाच्या पायथ्याशी एक मुलगा उभा होता. त्याला म्हटलं, का थांबलास? तो म्हटला, मला गडाच्या टोकाला जायचंय. रात्रीची वेळ होती, गड 3 किलोमीटर. त्याला म्हटलं, धरा कंदील आणि जा. वापस आले. सकाळी जाऊन पाहते तर काय, तो मुलगा तिथंच. सकाळी जाऊन पाहते तर काय, तो मुलगा तिथंच. त्याला विचारलं, तू जाऊन आलास का काय? तो म्हटला, नाही, मी अजून गेलोच नाही. मी म्हटलं, काय झालं? तो म्हटला, हा कंदिलाचा जो उजेड आहे ना, फक्त माझ्या पायापर्यंतच पडतोय आणि मला तर गड 3 किलोमीटर चढायचा आहे, मग मी कसा जाऊ? मी म्हटलं, अरे तू चालायला तर लाग, आपोआप तू चालायला तर लाग, प्रकाश आपोआप तुझ्या पाठीमागे येत जाईल. If you believe on yourself, anything is possible. If you believe on yourself, anything is possible. आपली आई, आपण जेव्हा लहान असतो तेव्हा आपली आई आपल्याला सांगते, बाळा तिकडे जाऊ नको, तिकडे बाऊ ये बाऊ, बाळा तिकडे जाऊ नको, तिकडे बाऊ ये बाऊ. आणि तेच बाळ आज लग्न झाल्यावर पण अंधाऱ्या खोलीत जायला भीतं, कारण त्याच आईने आपल्या डोक्यात लहानपणी अंधश्रद्धा न भरता, त्याच आईने आपल्या डोक्यात लहानपणी अंधश्रद्धा न भरता चांगले संस्कार दिले असते तर. आपण विज्ञानाच्या युगात जगत आहोत. इंस्टाग्राम, फेसबुक, शेअरचॅट, व्हॉट्सअप हे आपल्या संपर्कात आहेत. गरज ही शोधाची जननी आहे असं म्हणतात. 1996च्या काळी आपण बघत होतो, आपल्या घरातील सर्व व्यक्ती सकाळी सकाळी हात जोडून म्हणायचे, कराग्रे वसते लक्ष्मी करमूल्य सरस्वती, कराग्रे वसते लक्ष्मी करमूल्य सरस्वती, कर्मे चैव गोविंदा करग्रस्य नमः. आणि आता हे सर्व पालटले आणि 2023 ला काय झालंय माहितीये का? कराग्रे वसते फोनम, करमूल्य इंस्टाग्राम, कर्मे चैव शेअरचॅटम, प्रभाते मोबाईल दर्शनम. मोबाईल जितका चांगला आहे ना तितका वाईट पण आहे, हे डोक्यात बसून घ्या. 20% चांगला आणि 80% वाईट याचा वापर होतो. माझ्यासमोर अनेक कवी लेखक बसलेले आहेत, पण ते माझ्यासारखे स्वतंत्र बोलू शकत नाहीत. जेव्हा इंस्टाग्राम आणि फेसबुक उघडलं ना तेव्हा आपोआप त्यांना रील्स बनवता येतात आणि चॅटिंग करता येते. पालकांचा रोल कसा असला पाहिजे? पालकांनी पावलं पावले आपल्या मुलाच्या पाठीमागे राहिले पाहिजे, जेणेकरून आपले मुलं कुठे चुकतात का हे त्यांना लक्ष देता येतील आणि ते त्यांची चूक दुरुस्त करतील. असं म्हणतात ना, बाळाचे पाय पाण्यात असतात, त्याचप्रमाणे बाळाचे पाय पाण्यात असण्या अगोदर आपल्या पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष द्यावे आणि त्यांना कोणता विषय सोपा जातो, कोणता विषय अवघड जातो, त्याला भविष्यामध्ये काय बनायचंय हे सर्व गोष्टी माहीत असणं पालकाला आवश्यक आहे. त्यानंतर आपण आपल्या पाल्यासोबत मित्राप्रमाणेच राहिले पाहिजे, मित्राप्रमाणेच राहिले पाहिजे, जेणेकरून ते आपले सर्व प्रॉब्लेम्स त्यांना सांगू शकतील. असं म्हणतात ना, कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन एक सुंदर मडके बनवतो, कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन एक सुंदर मडके बनवतो, त्याचप्रमाणे आपल्या पालकांनी आपल्या मुलाला चांगले घडवले पाहिजे, त्याचप्रमाणे आपल्या पालकांनी आपल्या मुलाला चांगले घडवले पाहिजे.